अखंड विश्वासाची उज्ज्वल परंपरा असणारे चोख सोने चांदीचे विश्वसनीय नाव म्हणजे SK jewellers. सुनियोजित सुवर्ण संचयाची एक नवी सुरुवात. महिन्याच्या हप्त्यावर चोख सुवर्ण भिशी चालवणारे दालन. चला तर मग आजच भेट द्या आपल्या हक्काच्या व विश्वासाच्या विट्याच्या SK ज्वेलर्सला. भिशीधारकांना सोन्याच्या व चांदीच्या दागिन्यांच्या मजुरीवर 10% सूट. आमचा पत्ता: प्रोपरायटर कदम शेठ, विटा, ST stand पाठीमागे, विटा, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR NEWS.
विट्यातील बस स्टँड परिसरामध्ये विनाकारण टाइमपास व हुल्लडबाजी करणाऱ्यावर निर्भया पथकाने करडी नजर ठेवली आहे. विटा बस स्टँड परिसर प्रवाशांसह कॉलेजच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी नेहमी गजबजलेला असतो. अशा गर्दीमध्ये महिलांची, विद्यार्थिनींची छेड काढणे व मौल्यवान वस्तू चोरी होणे अशा घटना घडू नये यासाठी विटा पोलीस ठाण्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी विपुल पाटील यांच्या आदेशाने व विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद मेमाणे यांच्या मार्गदर्शनाखाली विटा शहरामध्ये निर्भया पथक काम करत आहे. यामध्ये पोलीस मित्र म्हणून निस्वार्थपणे काम करणारे शिराज शिकलगार यांचेही योगदान दिसत आहे.
सर्व या परिसरातील व्यापाऱ्यांना सूचना आहे, आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे. आपला व्यवसाय सुरळीत चालावा, विनाकारण कोणालाही त्याचा नाहक त्रास होऊ नये यासाठी आपल्या दुकानासमोर जिन्यावरती, गॅलरीवरती कुठेही जास्त हुल्लडबाजी करणाऱ्या तरुण युवकांना विनाकारण थांबवू नका किंवा गर्दी करून रस्त्यावरती थांबवू नका. कशाही पद्धतीनं रस्त्यावरती गाड्या लावून उभा राहू नका. जर कोणी मुलींची छेडछाड करत असेल, हुल्लडबाजी करत असेल तर त्याच्यावरती निर्भया पथकाच्या वतीनं व पोलीस प्रशासनाच्या वतीनं कारवाई केली जाईल. बसस्थानक बोळामध्ये किंवा बसस्थानक आवारामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीनं सर्वत्र कारवाई सुरू झालेली आहे. विनाकारण कोणीही आवारामध्ये फिरणार नाही किंवा हुल्लडबाजी करणार नाही याची दक्षता घ्या. जर तसं निदर्शनास आल्यास निर्भया पथकाच्या वतीनं कारवाई केली जाईल याची सर्व विद्यार्थ्यांनी दखल घ्यायची आहे. ज्या मार्गावरती जास्त गर्दी करून थांबू नका. कॉलेजच्या विद्यार्थ्यांना सूचना आहे, विनाकारण कोणीही फिरणार नाही. सूचना दिलेली आहे, जिन्यात वगैरे थांबायचं नाही, हुल्लडबाजी किंवा दंगामस्ती कोणी करणार नाही याची दक्षता घ्या. आपल्याला ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनेचं काटेकोरपणे पालन करायचं आहे. कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी कॉलेजला मार्गस्थान व्हायचं, दिवसभर इथं बसून बोळात राहायचं नाही किंवा गर्दी करून थांबायचं नाही. ज्या काही सूचना दिलेल्या आहेत त्याचं पालन करा.
शिकलगार यांच्या कामामुळे बस स्टँड परिसरातील व्यावसायिक समाधानी आहेत. शिकलगार यांनी आपला संपूर्ण वेळ समाजसेवेत दिलाय. गर्दीच्या ठिकाणी पोलीस टीमसह तातडीने पोहोचून तेथील परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी एक पाऊल पुढे असतात.
खरं तर आज बसस्थानक आवार असेल किंवा बसस्थानक परिसराचा बोळ असेल, सातत्याने या ठिकाणी कॉलेज हायस्कूल सुरू झालेले आहे आणि परीक्षेचा काळही सुरू आहे. या अनुषंगाने विटा पोलिसांना एक पोलीस प्रतिनिधी म्हणून मदत करत असताना किंवा त्यांना सहकार्य सकारात्मक करत असताना विटा शहरामध्ये चाललेली हुल्लडबाजी, जेणेकरून कॉलेजचा विद्यार्थी सोडून इतर काय जे विनाकारण कोणी कॉलेजला जात नाही काय नाही आणि विनाकारण उभा राहतात आणि नको त्या पद्धतीनं मुलींची छेडछाड करणे, मोबाईलवरती असले तिची गाणे लावणे, टवाळखोरांना एकत्र जमाव करून फिरणे, ही जी काय पद्धत होती ह्या बोळामध्ये किंवा बसस्थानकमध्ये, आणि विनाकारण जर एखादा युवक असेल तर त्याला मारहाण करणे, जे अशा काही प्रकरणे ह्या बोळात घडत होती किंवा बसस्थानकमध्ये घडत होती, हे अत्यंत आमच्या डिपार्टमेंटचे प्रभारी पोलीस अधिकारी म्हणून जे नवनिर्वाचित आहेत शरद मेमाने साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतोय. या ठिकाणी निर्भया पथक असेल, पोलीस प्रशासन पथक असेल, अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करत आहे. जी दहशत होती आज व्यापाऱ्यांचा व्यवसाय बंद पडण्याच्या मार्गावरती कारणीभूत ही हुल्लडबाजी आहे. त्यामुळं कदाचित व्यापारी आपला व्यवसाय करतात, त्यांची कोणतीही तक्रार नाही, परंतु व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर जी काही हुल्लडबाजी थांबतात त्यांच्यामुळे त्यांना त्रास आहे. त्यासाठी ती हुल्लडबाजी होऊ नये, त्यांचा व्यवसाय सुरळीत चालावा या दृष्टिकोनातनं अत्यंत आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी जनजागृती मी एक पोलीस मित्र आणि पोलीस प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपलं कार्य करत आहे.
सिराजभाईमुळे इथं सगळे सुरळीत व्यवस्थित आहे. इथलं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. गुंडगिरी जे दहशत होती किंवा चोराचोरीचे जे प्रकरण होत होते, मुलींना छेडछाडीचे प्रकरण होते, ते सिराजभाईंच्यामुळे व्यवस्थित पद्धतीनं संपलेले आहेत सगळे आणि अतिशय चांगलं सुस्थिती तिथं मार्केट परत एकदा पूर्ण रूपानं नावारूपास आलं आहे. नाहीतर मध्ये इतके प्रकरण घडलेले की इथे वाईट परिस्थिती झालेली, गल्लीचं नाव खराब झालं होतं. पण आता सिराजभाईंच्यामुळं ते पूर्ण अगदी परत आहे असं नावारूपास आलं आहे आणि कुठलीही तक्रार नाही आहे इथं आता सध्या तरी. आणि सिराजभाईंचं पूर्णपणे लक्ष असतं, पूर्ण वेळ ते काम करतात चांगलं आणि चोख अगदी त्यांचं हे असतं काम असतं. पोलीस प्रशासनाचे अतिशय चांगलं सहकार्य इथं आहे. कायम पोलीस प्रशासनाने प्रत्येक वेळोवेळी निर्भया पथकाच्या माध्यमातून आणि स्वतः लक्ष घालून कायम त्यांची पाहणी असते आणि त्या पद्धतीनं सिराजभाई हे निस्वार्थीपणे प्रामाणिकपणे अतिशय चांगले काम करत आहेत.
Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.